नमस्कार, Anita Chavan recipesमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम मेथी घेतलेली आहे. ही स्वच्छ करून घेतलेली आहे. याच्यामध्ये काही घाण वगैरे असेल तर ती साफ करून घेतलेली आहे. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये ही मेथी आपण हलकीशी गरम करून घेणार आहोत. या लाडूमध्ये मेथी ही पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मेथी वापरल्याने लाडू आपले अजून पौष्टिक बनणार आहेत. आता आपली ही मेथी भाजलेली आहे. आपण ही अशी या पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत याची पावडर. तुम्ही पाहू शकता इथे बारीक अशी मेथीची पावडर करून घेतलेली आहे. आता इथे मी म्हैसीचे तूप घेतलेले आहे, तुम्ही गाईचे सुद्धा वापरू शकता. साधारण एक फुलपात्र भरून होईल एवढं आपण तूप घेणार आहोत. आता हे तूप आपण कडक असं गरम करून घेणार आहोत आणि या गरम केलेल्या तुपामध्ये आपण ही बारीक केलेली मेथी पावडर घालणार आहोत. ही प्रोसेस आपण लाडू बांधण्याच्या एक दिवस अगोदर करायची आहे, म्हणजे ही मेथी ह्या तुपामध्ये छान भिजली जाते, चांगली सॉफ्ट अशी होते. आता ही रात्रभर मेथी आपण अशीच साईडला ठेवून देणार आहोत. आता लाडू बनवण्यासाठी इथे मी खारीक, खोबरं, डिंक, बदाम, काजू, जायफळ, सुंठ, गूळ घेतलेला आहे, बेदाणे घेतलेले आहेत. गूळ हा आपण किसून घेणार आहोत. काजू, बदाम, खारीक याची आपण मिक्सरमध्ये पावडर करून घेणार आहोत आणि डिंक तुपामध्ये तळून घेणार आहोत. इथे मी अर्धा किलो खोबरं असं किसून घेतलेलं आहे. आता आपण बदाम बारीक करून घेऊया. बदाम असे रवाळ असे बारीक करून घेतलेले आहेत, काही जाडसर असे तुकडेसुद्धा आहेत. खाताना हे दाताखाली आले की लाडू खूप छान लागतात, म्हणून असं जाडसरच बदाम वाटून घ्यायचं. आता काजूचे तुकडेसुद्धा याच पद्धतीने आपण बारीक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे रवाळ दाणेदार अशी काजूची सुद्धा आपण पावडर करून घेतलेली आहे. आता इथे खारकांची सुद्धा आपण बारीक पावडर करून घेणार आहोत. याच्यातील बिया काढलेल्या आहेत आणि या खारकाचे तुकडे करून ते आपण थोडेसे हलकेसे गरम करून घ्यायचे किंवा उन्हात वाळवायचे, म्हणजे त्याची छान पावडर होते. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये आपण खोबरं असं हे भाजून घेणार आहोत. खोबरं करपणार नाही याची काळजी घ्यायची आणि असं हे खमंग खोबरं असं हे भाजून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये आपण दोन तीन चमचे खसखस भाजून घेणार आहोत.
खसखससुद्धा ही बारीक गॅसवरतीच भाजायची आहे, नाहीतर ती करपली जाण्याची शक्यता असते. आता ही खसखस भाजलेली आपण ह्या खोबऱ्यावरतीच ओतणार आहोत. आता एक फुलपात्र भरून याच्यामध्ये आपण तूप घेणार आहोत आणि हा डिंक थोडा थोडा घालून आपण इथे तळून घेणार आहोत. तूप चांगलं तापल्यानंतर यामध्ये डिंक थोडा थोडा घालून आपण असा तळणार आहोत. छान असा हा डिंक डबल टिबल असा फुलला जातो. तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा डिंक फुललेला आहे. अशा पद्धतीने आपण हा सर्व डिंक तळून घेऊया. साधारण शंभर ग्रॅम डिंक होता. तुम्ही पाहू शकता इथे चौपट फुललेला आहे हा डिंक. आता याच तुपामध्ये आपण बदामाची पावडर भाजणार आहोत. ही सुद्धा अशी तांबूस कलर येईपर्यंत भाजायची आहे. कुठलाही घटक याच्यातील करपणार नाही याची काळजी घ्यायची. आता ही भाजलेले बदामाची पावडरसुद्धा आपण ह्या खोबऱ्यावरती घालणार आहोत. सर्व असं एकाच भांड्यात भाजून भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये खारीक पावडर आपण भाजणार आहोत. या खारीक पावडरमध्ये दोन तीन चमचे तूप घालायचं आहे आणि ह्या तुपामध्ये खमंग अशी ही भाजून घ्यायची आहे. खारीक थोडीशी भाजत आल्यानंतर याच्यामध्ये काजूची पावडर घालणार आहोत आपण बारीक केलेली, आणि छानपैकी असं हे मिश्रण असं भाजून घ्यायचं आहे. भाजत आल्यानंतर असा याचा कलर बदलतो, तुम्ही पाहू शकता. हे सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हा डिंक आपण मिक्सरमध्ये असा वाटून घ्यायचा किंवा हाताने तुम्ही बारीक करून घेऊ शकता. इथे साधारण मी चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि या गुळामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. इथे तुम्ही दोन तीन चमचे तूपसुद्धा वापरू शकता गूळ वितळण्यासाठी, पण मी थोडं पाणी घातलेलं आहे. आता या गुळाचा एक तारी आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला पाक बनवून तयार झालेला आहे. आता ह्या पाकामध्ये सर्व साहित्य आपण हे घालून घेणार आहोत आणि एकसारखं मिश्रण असं हे हलवणार आहोत. सुंठ विलायची जायफळ पावडर दोन चमचे इथे घातलेले आहे. मनुके घातलेले आहेत तुमच्या आवडीनुसार. हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक जास्त जसं घरात अवेलेबल असेल तसं तुम्ही वापरू शकता. दोन मिनिटे असे झाकून ठेवायचं आहे. आता सर्वात शेवटी आपण जी मेथी भिजत घातली होती ती पातळ करून घेणार आहोत. अशी घट्ट होती ही. थोडीशी गॅसवरती आपण हिला गरम करणार आहोत. म्हणजे लाडू बांध बांधण्यासाठी सुद्धा ह्या मिश्रणाचा आपल्याला उपयोग होतो. लाडू छान वळला जातो पातळ करून घेतल्यामुळं. आता हे सर्व ह्याच्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊया.
थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येकाने आवर्जून एक हा लाडू सकाळी उठल्याबरोबर खायलाच हवा, हाडांच्या बळकटीसाठी किंवा ज्या महिलांची कंबरदुखी, गुडघेदुखी असते त्यांनी हा एक लाडू आवर्जून खाल्ला पाहिजे. तुम्ही पाहू शकता इथे लाडू किती छान बांधून झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हे सर्व लाडू बांधून घेऊया. कॅल्शियमने परिपूर्ण असे हे लाडू थंडीमध्ये प्रत्येकाने खाल्लेच पाहिजेत. डिलिव्हरीमध्ये स्त्रियांनी सुद्धा हा लाडू आवर्जून खावा. एक लाडू तुम्हाला मी मोडून दाखवते. चवीला खूप छान लागतात हे लाडू. मुलांना डब्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये आपण देऊ शकतो. कशी वाटली रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.